नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम झणझणीत, चमचमीत आणि पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं सुक्कं चिकन बनवणार आहोत. तुम्ही पाहतच असाल, अगदी मस्त झालेलं आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटते. अगदी छान रेसिपी आहे, बनवायला सुद्धा फार सोपं आहे. तर लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सुक्कं चिकन बनवून घेण्यासाठी इथे मी चिकन घेतलेलं आहे. हे चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि इथे साधारणतः सहाशे ते सातशे ग्रॅम चिकन मी घेतलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला सगळ्यात अगोदर मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी याच्यामध्ये दही घालून घेते. तर इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे दही याच्यामध्ये घालून घेते. याच्यामध्ये दही घालताना आंबट घालायचं नाही, जे ताजं दही असेल तेच वापरायचं. दही घालून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूयात. यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूया.
यानंतर
यानंतर अर्धा चमचा मटन मसाला किंवा चिकन मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा धने पावडर घालूयात. एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचं. इथे हे जे दही घातलेलं आहे ते फ्रेश दही घालायचं, नाहीतर मग भाजी आपली आंबट लागू शकते, त्यामुळे फ्रेश दही घातलेलं आहे आणि छान असं हे एकजीव करून घ्यायचंय. पहा इथे आता पहा हे सगळे जिन्नस एकत्र करून झालेले आहेत. हे जे सगळं मिश्रण आहे ते चिकनच्या पीसला व्यवस्थित असं लागलं गेलेलं आहे. आता हे आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी थोडा वेळ ठेवायचं आहे. तर मी याच्यावरती झाकण ठेवते आणि हे आपण असंच अर्धा तास ठेवणार आहोत. इथे पहा अर्धा तासानंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते आणि चिकन इथे छान असं मॅरिनेट झालेलं आहे, त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण लगेचच त्याचं सुकं बनवून घेऊयात. तर चिकनचं सुकं बनवून घेण्यासाठी इथे मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर ते गरम होऊन द्यायचं. यानंतर याच्यामध्ये दोन तमालपत्र घालतीये. इथे लहान तमालपत्र आहेत त्यामुळे मी दोन घातलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठं असेल तर एकच घालायचं. यानंतर खडे मसाले घालूयात. तर खडे मसाल्यांमध्ये एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि दोन मिरं घेतलेला आहे. आणि आता हे तेलामध्ये परतून घ्यायचं. खडे मसाले तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये बारीक वाटून घेतलेला कांदा घालायचा आहे.
खडे
तर इथे पहा एक वाटी मी कांद्याची प्युरी जी आहे, म्हणजे कांदा मी कच्चाच मिक्सरला बारीक करून घेतलेला होता, त्याची प्युरी इथे घातलेली आहे. हो कांदा आपण मीडियम फ्लेमवरती छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा कारण आपण तो कच्चाच घातलेला आहे.
इथे आता पहा कांदा परतून झालेला आहे, त्याला तेलसुद्धा रिलीज होत आहे. आता मी याच्यामध्ये अर्धी वाटी टोमॅटोची प्युरी घालतेय. टोमॅटोसुद्धा मी न भाजता ते मिक्सरला बारीक केलेलं होतं आणि ती प्युरी इथे घातलेली आहे. यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि आता हे छान असं भाजून घ्यायचं या तेलामध्ये. आलं लसूण पेस्ट आपण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा घातलेलं होतं, त्याच्यात अर्धा चमचा आणि याच्यात अर्धा चमचा असं एक चमचा आलं लसूण पेस्ट आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. हे वाटण कच्चंच आहे, त्यामुळे आपण छान असं हे परतून घ्यायचंय. छान लालसर रंग येईपर्यंत आता ते परतून घेऊयात. इथे आता वाटण छान असं परतून झालेलं आहे, त्याला तेलसुद्धा रिलीज झालेलं आहे. असं छान असं वाटण परतून घ्यायचंय. वाटण परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण मसाले घालूयात. तर सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालायची आहे. यानंतर एक चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर घालूयात. बेडगी मिरचीसुद्धा तुम्ही घालू शकता. यानंतर अर्धा चमचा धने पावडर, दीड चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. यानंतर अर्धा चमचा चिकन मसाला. आता हे मसाले घालून झाल्यानंतर ते मसालेसुद्धा या ग्रेव्हीबरोबर छान असे परतून घ्यायचे आहेत. हे मसाले आपण चिकन मॅरिनेट करताना त्याच्यामध्ये सुद्धा घातलेले होते. त्याचा अंदाज घेऊन तुम्हाला किती प्रमाणामध्ये तिखट किंवा कमी तिखट हवं आहे याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे आता ग्रेव्ही परतून झालेली आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालते आणि पुन्हा एकदा हे परतून घ्यायचं आहे. आपण चिकन मॅरिनेट करताना त्याला ज्यामध्ये मीठ घातलेलं होतं तर या ग्रेव्हीचा अंदाज घेऊन आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि पुन्हा एकदा ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही परतून घेत असताना त्याच्यामध्ये मीठ घातलं तर ग्रेव्ही पटकन परतली जाते, त्यामुळे मी या स्टेजला इथे मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे तर ही ग्रेव्ही परतून घेऊयात. इथे आता पहा हे वाटण छान असं परतून झालेलं आहे, त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते घालून घ्यायचं आहे. जे भांड्याला चिकटलेला मसाला आहे तो सुद्धा सगळा याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि आता हे चिकन या ग्रेव्हीमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तर साधारणतः पाच ते सात मिनिट आपण हे चिकन या ग्रेव्हीमध्ये छान असं परतून घेऊयात, म्हणजे त्या चिकनचे पीसला सगळे व्यवस्थित मसाले लागले जातील. पाच ते सात मिनिटांनंतर इथे आता चिकन मी छान असं ग्रेव्हीमध्ये परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे आपण सुक्कं चिकन बनवतोय त्यामुळे थोडंसंच पाणी घालायचं. तर ज्याच्यामध्ये चिकन मी मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं ते भांडं धुवून मी पाणी घालतेय. तर मी याच्यामध्ये साधारणतः जो आपण चहा प्यायचा कप असतो तो एक कप पाणी घातलेला आहे. खूप जास्त सुद्धा घालायचं नाही, कारण चिकन शिजताना त्याला पाणी सुटतंच, त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही. तुम्हाला जर थोडीशी रस्सा भाजी बनवायची असेल, म्हणजे चिकनमध्ये थोडासा रस्सा हवा असेल तर याच्यामध्ये आणखीन पाणी घातलं तरीसुद्धा चालेल, पण आपण इथे सुक्कं चिकन बनवतो त्यामुळे एवढंच पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊया छान असं.
इथे आता चिकन हे ग्रेव्हीमध्ये छान असं परतून झालेलं आहे. आता या स्टेजला मी याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालतीये, हाताने चोळून घालायची आणि पुन्हा एकदा चिकन हे मिक्स करून घ्यायचंय. अगदी छान असा सुगंध आत्ताच येतोय. आता हे परतून झालेलं आहे. आता आपल्याला चिकन शिजवून घ्यायचंय. तर गॅस अगदी मंद आचेवरती करते, कढईवरती झाकण ठेवायचंय आणि आता हे चिकन शिजवून घ्यायचंय. इथे आता साधारणतः पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. मी कढईवरचं झाकण काढते आणि मस्त असं चिकन इथे शिजलं गेलेलं आहे. छान असं चिकन सुक्कं झालेलं आहे. थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि आता हे मिक्स करून घ्यायचंय. चिकन आता छान असं शिजलेलं आहे. या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मी दोन तीन वेळा याच्यावरचं झाकण काढून चिकन वर खाली करून घेतलेलं होतं आणि आता छान असं चिकन शिजलेलं आहे. रंगसुद्धा पहा अतिशय अप्रतिम आलेला आहे. अगदी मस्त असं हे चिकन शिजलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं चिकन झालेलं आहे. तर इथे आता तुम्ही पाहू शकता मस्त असं चिकन तयार आहे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. झणझणीत, चमचमीत आणि मसालेदार अगदी मस्त असं चिकन झालेलं आहे. सांगायचीच गरज नाही. हे चिकन तुम्ही राईस बरोबर खाऊ शकता, चपाती, भाकरी, रोटी, नान कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी छानच लागणार आहे. तर या संडे स्पेशलला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.